आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शिरोळकरांनी ठरवलंय धैर्यशील माने यांना मताधिक्य देण्याचं, आमदार उल्हास पाटील यांचा विश्वास. केंद्र व राज्यातील भाजप आणि शिवसेना युतीच्या सरकारनं नागरिकांच्या हिताच्या योजना राबवून सर्व स्तरावरील घटकांना न्याय दिला आहे. मतदारसंघातील कोट्यावधी रुपयांचा निधी देऊन विकास कामे केली आहेत. या शिदोरीच्या जोरावर महायुतीचा उमेदवार घौडदौड करीत आहे. आता शिरोळकरांनी ठरवलंय धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्य देत विरोधी उमेदवाराला चितपट करायचं, असं प्रतिपादन आमदार उल्हास पाटील यांनी केलं.
त्याच्यामध्ये शिरूरमधल्या सगळ्यात आजी माजी सरपंच, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, आरपीआय, रयत क्रांती आणि बहुजन विकास आघाडी या सर्वांच्याच माध्यमातून या ठिकाणी आज शिरोळमधल्या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून या पदयात्रा सुरुवात. रोज दिवसभरामध्ये दोन वार्डामध्ये पदयात्रा काढून घरोघरी जाऊन उमेदवाराचं चिन्ह, उमेदवारानं प्रसिद्ध केलेला जाहीरनामा आणि देशाच्या दृष्टीने या निवडणुकीचं महत्व हे सगळं घरोघरी जाऊन सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आपल्या मनातल्या भावनांना वाट करून देत असताना लोकांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणाने आपला प्रतिसाद नोंदवलाय. मी मनापासून या विभागाचा आमदार म्हणून नव्हे तर एक मतदार म्हणून या सर्व शिरोळकरांनी हा जो निर्णय घेतलाय, ऐतिहासिक निर्णय आहे, या निर्णयाचं स्वागत करतो. निश्चितपणानं धैर्यशील माने या शिरोळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघामध्ये चांगलं लीड घेऊन दिल्लीला आमच्या भावना व्यक्त केल्या जातील.
खासदार राजू शेट्टी यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी शेतकऱ्यांचा वापर केला. आपल्याशिवाय दुसरा कोणीही मोठा असता कामा नये अशी भावना ठेवून त्यांनी अनेकांचा राजकारणासाठी वापर करून फेकून दिला आहे. देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखा कणखर नेतृत्वाची गरज असल्याने महायुतीच्या उमेदवारामागे तरुणांची फौज उभा राहत आहे. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मताधिक्य देऊ असा विश्वास गोकुळचे संचालक अनिलराव यादव यांनी व्यक्त केला. यावेळी पृथ्वीराज यादव, पंडित काळे, दादासो कोळी, आप्पासो गावडे, शिवाजीराव माने देशमुख, रावसाहेब माने, नाना कदम, डॉक्टर अरविंद माने, संजय शिंदे, पांडुरंग माने, बी माने, विनायक हुगे, विजय आर्गे, शहाजी गावडे यांच्यासह शिवसेना, भाजप, रासप, आरपीआय, रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी, मान्यवर, नागरिक, मतदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
माननीय आमदार उल्हासदादा पाटील, अनिलरावजी यादव, अशोकराव माने सर्व नेते मंडळी या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शिरोळमध्ये मधील सर्व पदाधिकारी माननीय धैर्यशील माने यांना शिरोळ शहरातून सर्वाधिक मताधिक्य देतील अशी मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो. आणि धैर्यशील मानेंना विजयामध्ये शिरोळ शहरात सगळ्यात मोठा वाटा मताधिक्य असेल.